आरक्षणाच्या मुद्द्यावर पत्रकार परिषद घ्या, जरांगे भुजबळांना बोलवा, जागा नसेल तर आम्ही शिवसेना भवन देऊ, राऊतांनी फडणवीसांना डिवचलं. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने काढलेल्या जी आरला ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध होतो आहे. मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तथा ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी न्यायालयीन लढाई लढण्याचा इशारा दिलाय. त्यावरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप होत असल्याचे पाहायला मिळत आहे. आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की या विषयावर लोकांनी आत्महत्या करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. राज्यातील मुख्यमंत्र्यांनी या विषयावर पत्रकार परिषद घेऊन लोकांच्या शंका आणि प्रश्नांना पुराव्यासह उत्तर द्यायला पाहिजे. ते जाता येता फक्त एखादी कॉमेंट पास करून जातात. एवढा मोठा निर्णय तुम्ही घेतलेला आहे, एक भूमिका घेतलेली आहे, तुम्ही पत्रकार परिषद घ्या, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की तुमच्या पत्रकार परिषदेला जागा नसेल तर आम्ही शिवसेना भवन देऊ, सर्व चहापान आम्ही करू. या संदर्भात जो गोंधळ आणि अराजक महाराष्ट्रात निर्माण झालाय त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी एकत्र बसावं, पत्रकार परिषदेला जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांना बोलवावं, समोरासमोर होऊ द्या, तरच या महाराष्ट्रात शांतता नांदेल. आज प्रत्येक समाज अशांत आहे. मुख्यमंत्र्यांनी मोदींप्रमाणे पत्रकार परिषदेला घाबरू नये, लोकांचा संयमाचा अंत पाहू नका, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
समिती आणि ते दोन्ही समितीचे नेते एकमेकांवर उघडपणे सार्वजनिकरित्या टीका करतात.
मी म्हणालो devendrafadnavis सक्षम आहे. राज्याचं नेतृत्व devendrafadnavis हे सगळे प्रश्न जे आहेत राज्यातल्या अंतर्गत, पक्षांतर्गत, त्यांच्या युती अंतर्गत, कॅबिनेट अंतर्गत सक्षम.
हा वाद मंत्र्यांपर्यंत पोहोचलाय.
मंत्र्यांचे खून पडले तरी मला आश्चर्य वाटतं. गँगवार होईल कॅबिनेटमध्ये एक दिवस या विषयावर मी वारंवार सांगतो आहे आणि मी असं सांगितल्याबद्दल मला माओवादी ठरवत आहे. बरं, मी सत्य सांगतो, ज्या प्रकारचा संघर्ष कॅबिनेटमध्ये झाले, मग भुजबळ जे असतील, मग इतर समाजाचे लोक असतील, त्या प्रकारचं सरकारमध्ये जो संघर्ष टोकाचा, स्वतः भुजबळ म्हणतात अराजक होईल, महाराष्ट्रात अराजक निर्माण होईल असं सांगणं हा सुद्धा माओवादच नाही का? मग जनसुरक्षा कायद्याखाली तुम्ही भुजबळांवरती कारवाई करणार. काल या मिंदे गटाचे लोक मुंबईच्या पोलीस आयुक्तांना भेटले, माझ्यावर कारवाई करा सांगितलं.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. का? मी इतकंच म्हणालो, महाराष्ट्रामध्ये पराकोटीचा भ्रष्टाचार आणि अनापत्ती वाढली, सरकारनं काळजी घेतली पाहिजे. नेपाळमध्ये भ्रष्टाचाराने टोक गाठलं म्हणून तरुण मुलं रस्त्यावर आले आणि सरकार उठवून टाकलं. म्हणून महाराष्ट्रात आणि देशातल्या भ्रष्ट लोकांनी काळजी घेतली पाहिजे. त्याच्यावरती काय देशद्रोहाचा गुन्हा आहे? जे नेपाळचं समर्थन करतात, नेपाळ हिंदू राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्राचं समर्थन करतोय, तुम्ही हिंदुत्ववादी आहात ना, मूर्ख लोक आहेत जे सरकारमध्ये बसलेले आहेत किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहानी त्यांना आपल्या मांडीवर बसलेला आहे, बसवलेला आहे घटनाबाह्य, मूर्ख लोक हे फक्त ठेकेदारांकडून पैशाचे व्यवहार करू शकतात मोठ्या प्रमाणात आणि पैशाच्या माध्यमातून सत्ता आणू शकतात किंवा टिकवू शकतात. यांना जनतेने मतदान केलेलं नाही, वारंवार सांगतो.
आरक्षणावरून संभ्रम निर्माण झाला आहे. एकीकडे जरांगे पाटील किंवा तेच त्यांचे लोक म्हणतात की आता आरक्षण भेटले, भुजबळ म्हणतात की त्यांना भेटले. आणि जनतेमध्ये संभ्रम असा निर्माण झाला आहे की सर्टिफिकेट काढायचे कसे, कारण अनेकांकडे नोंदी नाही. फक्त अठ्ठेचाळीस हजार लोकांकडे नोंदी आहे, ज्यांच्याकडे नोंदी नाही त्यांना सर्टिफिकेट.
या विषयावरती लोकांनी आत्महत्या करायला सुरुवात केली. आपण पाहिलं असेल लातूरात आत्महत्या झाली, इतर ठिकाणी सुद्धा आत्महत्याच्या धमक्या दिल्या जातात. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन जाता जाता मीडिया समोर बोलतात तसं नाही, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली पाहिजे ह्या विषयावर आणि जनतेच्या मनात ज्या शंका आहेत आरक्षणाबाबत, मग मराठा असेल, ओबीसी असेल, अन्य समाज असेल, त्या संदर्भातल्या प्रश्नांना त्यांनी सरकारच्या वतीनं अगदी रोखठोक उत्तरं आणि पुराव्यासह समोर त्यांनी ते विषय मांडले पाहिजे. जाता येता फक्त ते एखादी कॉमेंट पास करून जातात. हा एवढा मोठा निर्णय तुम्ही घेतला, एक भूमिका घेतलेली आहे, त्याच्यावर तुम्ही मतं मागणार आहात भविष्यामध्ये. तुम्ही पत्रकार परिषद घ्या, जागा नसेल तुमच्या पत्रकार परिषदेला तर शिवसेना भवनात जागा देऊ, पण या विषयावर पत्रकार परिषद घ्या. त्या पत्रकार परिषदेची सगळी व्यवस्था आम्ही करू, पत्रकारांचं चहापान आम्ही करू, सगळं करू, पण तुम्ही मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या संदर्भात जो गोंधळ आणि अराजक निर्माण झालाय महाराष्ट्रामध्ये, त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा. बसा, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी बसावं, वाटल्यास जरांगे पाटलांना बोलवा, भुजबळांना बोलवा आणि समोरासमोर होऊ द्या, तरच या महाराष्ट्रामध्ये शांतता राहते. आज प्रत्येक समाज अस्वस्थ आणि अशांत आहे आणि संशयाच्या भोवऱ्यात आहे, त्यांना कळत नाही मी कुठे आहे, हे या राज्याला शोभत नाही. आणि devendrafadnavis यांच्यासारखा सक्षम महान माणूस मुख्यमंत्री असताना सक्षम नेतृत्व त्यांचं आहे, तर त्याने ते सांगायला पाहिजे. त्याने नरेंद्र मोदी सारखं पत्रकार परिषदेला घाबरू नये, त्याने घ्यावी पत्रकार परिषद.
बंजारा
सातत्याने सक्षम, महान अशा पद्धतीचं म्हणजे कसं घ्यायचं?
ते महान आहे, ते सक्षम. अरे सक्षम आहेत, त्यांनी इतके प्रश्न महाराष्ट्राचे सोडवलेले आहेत. आता प्रश्न सोडवले पण कारवाई करत नाही. त्याच्यामुळे सक्षम नेतृत्व अशा प्रकारे महाराष्ट्र देशामध्ये आता मणिपूरचा प्रश्न तीन वर्षे तीन वर्षांनी नरेंद्र मोदी मणिपूरला गेले. सक्षम नेतृत्व, अत्यंत सक्षम नेतृत्व. त्यांना वाटलं तीन वर्ष काही करायचं नाही, बघायचं नाही, जळू द्या, लोक मरू द्या, लोकांची धिंड निघू द्या, महिलांना नग्न नाचू द्या. रस्त्यावर आणून त्यांना ज्या पद्धतीनं नग्नपणे धिंड घालली, आत्ता साडेतीन तीन वर्षांनी हा माणूस चाललेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या लोकांना वाटतं भाजपच्या की सक्षम नेतृत्व, अशा प्रकारचं सक्षम नेतृत्व देशात ठिकठिकाणी निर्माण झालं आणि त्याच्यामुळे नेपाळचे मी उदाहरण देतो ते वेगळ्या अर्थाने देतो. लोकांच्या संयमाचा अंत पाहू नका, इतकंच मी सांगेन.
बंजारा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.